2017 ते 21 पर्यंतच्या केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात तब्बल 938 महिलांचा जो आहे हुंडा बळी गेलेला आहे. त्याचबरोबर डोमेस्टिक व्हायलन्ससाठी ते डोमेस्टिक व्हायलन्स झालेल्याची आकडेवारी जी आहे ती समोर आलेली आहे. खरं तर आपल्यासोबत काही या ठिकाणी महिला आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं आता ह्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर वैष्णवीचा देखील याच प्रकरणामध्ये मृत्यू झालेला आहे. ताई, खरं तर आपण पाहतोय अतिशय दुर्दैवी घटना आहे ही. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही या प्रकरणाकडं? कारण हुंड्यासाठी जे आहे तिचा छळ करण्यात आला होता आणि त्यामध्ये तिचा बळी गेलेला आहे. नेमकं काय सांगा?
अतिशय ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि वाईट इतकी आहे ना, सांगताच होईना. आपल्या सगळ्यांच्या मुली आणि मुलाचं भविष्य, आपल्या प्रत्येक आई वडिलांना असं वाटतं माझी मुलगी सुखाची राहावं, म्हणून आई वडील त्या माणसांना प्रवृत्त होतं देण्यासाठी. मग इथून पुढे त्यांनी द्यायलाच नाही पाहिजे. जी कोणी मुलगी अशा मुलांसंग लग्न करीन त्यांनी त्या विरोधच करायला पाहिजे. मुलीला पण आई वडिलांनी द्यायलाच नाही पाहिजे. ही म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि याच्यासाठी ना मुलं ना म्हणजे सगळ्या क्षेत्रांमध्ये हे सगळे कॉलर टाईट करून, हे करून, ते करून यांचा कसला मान सन्मान करायचा, कसलं करायचं, एवढं जर आयुष्य आहे. 9 महिने आपण मुलीला पोटामध्ये जन्म वाढवतो आणि त्यांच्या हवाली करतो आयुष्यभरासाठी. त्यांनी हे असं ते त्यांनी इतकं छळ करून एवढ्या सगळ्या गोष्टी करून हे अतिशय दुर्दैव म्हणजे खूप वाईट अवस्था आहे. कुणाच्या आयुष्यात अशी घडायलाच नाही पाहिजे, काही झालं तरी एवढी जी हा म्हणजे कुणाच्या आयुष्यात असं घडायलाच नाही पाहिजे. आणि आई वडिलांनी मुलीचा हट्ट दुसऱ्या कोणत्याही क्षेत्रात पूर्ण करा, पण ह्या गोष्टींमध्ये करायलाच नाही पाहिजे. आणि मेन म्हणजे बायकांनी, मुलींनी, सगळ्यांनी आवाजच उठवायला पाहिजे ह्या अशा गोष्टींमध्ये.
ताई, तुम्ही देखील एका सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, महिलांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही पुढे सातत्याने येत असता. वैष्णवीच्या प्रकरणात जर आपण पाहिलं तर तिचा पण ह्याच पद्धतीने जे आहे हुंड्यासाठी छळ झाला होता. नेमकं आता तुमची मागणी काय असणार आहे? कारण आपण पाहतोय हुंड्याबद्दल कायदा आहे, मात्र कायदा असून सुद्धा त्याला त्याचा धाक राहिलेला नाहीये आणि अशाच पद्धतीने अनेक वैष्णवी जे आहेत समाजामध्ये ते देखील याला सामोरे जात आहेत. नेमकं तुमचं म्हणणं काय?
नक्कीच. आता तुम्ही जसं म्हणले की कायदा सुव्यवस्था एवढी मजबूत असून देखील ही घटना घडलेली आहे. आज वैष्णवीचं कुटुंब पण सगळ्या रित्या सक्षम आहे, तरी देखील ही घटना घडलेली आहे. सुशिक्षित असून स्वतःचा बिझनेस तिचा म्हणजे तिचा होता, आता मध्यंतरी तिने बुटीक पण ओपन केलं होतं. एवढं सगळं असून सुद्धा ती या गोष्टीला सामोरं जात होती आणि तिच्याकडे वारंवार हुंड्याची मागणी करून आणि तिला हा संसार टिकवायचा आहे अशा अनुषंगाने घरातल्या काही व्यक्तींनी सगळं व्यवस्थित करण्याच्या मागे पाऊल उचललं गेलं. त्या हेच पहिल्यांदाच जेव्हा एवढं म्हणजे फॉर्च्युनर दिले, एवढे सोनं दिलं, सगळ्या गोष्टी दिल्या, हे देऊन नंतर पण त्यांची पुढे म्हणजे मागण्या थांबल्या नाही. त्यावेळेसच या लोकांनी कुठेतरी या गोष्टीवरती आळा बसवायला पाहिजे होता. पण आज आपल्या पुढे वैष्णवीवर जे गोष्टी घडलेल्या आहेत, आज 9 महिन्याच्या चिमुकल्याचा म्हणजे कुठली आई विचार करत नाही. आज तिचा म्हणजे तिच्यावरती इतका त्रास होत होता, इतका छळ होत होता की तिला आज आत्महत्या करण्याचा म्हणजे पाऊल उचलला, म्हणजे तिने म्हणजे आत्महत्या की अजून हत्या हे अजून पुढे समोर आलं नाही. पण मी आपल्या तमाम जनतेला मी एकच आवाहन करेल की आज जर खऱ्या अर्थाने वैष्णवीला जर श्रद्धांजली द्यायची असेल तर तुम्ही आपल्याकडे जे हुंड्यासाठी जी मागणी करून येतात घरी त्यांना आपली मुलगी द्यायची नाही. तिथून जसं आमच्या सगळ्यांच्या महिलांचं पण मागणी आहे की तिथनं लगेच पोलिसांना फोन गेला पाहिजे. अशा गोष्टींवरती हे केल्यानंतर कुठेतरी आळा बसेल आणि आज प्रत्येकाने हे महत्त्वाचा निर्णय घेतला पाहिजे. आणि जर हा निर्णय प्रत्येक कुटुंबाने घेतला, तमाम जनतेने घेतला तर कुठेतरी खऱ्या अर्थाने आपल्या वैष्णवीला श्रद्धांजली देता येईल.
ताई, खरं तर महिलांमध्ये खूप रोष आहे या सर्व प्रकरणामध्ये, कारण आज वैष्णवीचा बळी गेलाय, उद्या दुसऱ्या कुठल्या तरी ताईच्या मुलीचा बळी जाऊ शकतो या प्रकरणामध्ये. तुमची मागणी काय असणार आहे, एकंदरीत कसं पाहता या प्रकरणाकडे?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक मराठा समाजाचे सधन कुटुंबामधले लोकांनी अशा पद्धतीची हुंड्याची मागणी करणं ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे आमच्या समाजासाठी. दुसरी गोष्ट, एक राजकीय पक्षाचं काम करत असताना एक जबाबदार पदाधिकाऱ्याच्या कुटुंबामध्ये गोष्ट ही घडते, ती याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट अशी की ज्या वेळेला ही घटना घडली त्याच्यानंतर तिचे पती, सासू, सासरे हे तिघंजणं अटक होतात आणि सरेंडर व्हायच्या ऐवजी तिचे सासरे आणि मोठे दीर हे फरारी होतात. तर आज ह्या घटनेला 6 दिवस उलटून जाऊन सुद्धा त्या लोक का हजर झाले नाहीत, का अटक पोलिसांनी केली नाही, हा प्रश्न मला पोलीस प्रशासनाला आहे. नक्कीच आमचा प्रशासनावरती विश्वास आहे, परंतु ते का सापडले नाही? वरती आता बराच वेळ आम्ही कुठून ना कुठून तरी आम्ही नातेवाईक आहोत, आम्ही सखोल सविस्तर चर्चा केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी उघड आल्या. आज जिथे ते अटक आहे तिथे त्यांना हॉटेलमधलं जेवण जातं. अरे आमच्या पोरीचा जीव गेलाय, तुम्ही घेतलाय का गेलाय हे त्यांचं त्यांनाच माहिती.
ह्यामध्ये असं दिसून येते की पोलिसांनी तपासामध्ये हलगर्जीपणा केलेला आहे, असा तुमचा आरोप आहे?
अजून तसं तर आम्ही स्पष्ट काही पोलिसांवरती आम्ही संशय घेऊ शकत नाही जोपर्यंत तपास पूर्ण होत नाहीये तोपर्यंत. त्याच्यामुळे कठोर शिक्षा यांना झाली पाहिजे, लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. आज हे 9 महिन्याचं बाळ ह्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही वैष्णवीच्या मम्मी पप्पांकडेच राहिली पाहिजे. ज्या कुटुंबाने वैष्णवीचा जीव घेतला किंवा तिला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलं त्या लोकांवरती आमचा विश्वास नाही. तर बाळ हे आमच्याच ताब्यात राहिलं पाहिजे, म्हणजेच वैष्णवीच्या मम्मी पप्पांकडे राहिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. बाळाला शोधत असतानाच आमच्या बालवडकर ताई आणि अजून आमच्या घरातले लोक बाळाला घ्यायला गेलेले असताना आज ते निलेश चव्हाण ह्या माणसाने पिस्तुलाचा धाक दाखवला. म्हणजे तुम्हाला कसला माज आलाय? पैशाचा माज आहे, राजकारणाचा माज आहे, का तुमच्या लग्नाला नेते उपस्थित राहतात म्हणून माज आहे? हा सगळा जर माज मोडायचा असेल तर पोलिसांनी अक्षरशः म्हणजे त्यांना फ्री हँड द्यावं आणि पोलिसांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने तपास करून गुन्हेगारांना कडक शिक्षा द्यावी. आणि त्याच्यामध्ये जर तिचे जे मिस्टर आहेत आणि तिची जी नणंद आहे यांनी क्रूररित्या त्यांच्यावरती जे अत्याचार केला आहे, जी मारहाण केली, त्याचे चट्टे, त्याचे डाग हे सगळे वैष्णवीच्या अंगावरती उठलेले होते. तर तिच्या नवऱ्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अजून एक तुमच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून मी सगळ्याच जनतेला सांगू इच्छिते की लव्ह मॅरेज करा, करू नका, परंतु आपल्या आईवडिलांच्या विरोधात जाऊ नका. कधीच आपले आईवडील आपल्याविषयी वाईट विचार करत नाहीत. तुमच्या काळजीपोटी ते म्हणतात करा किंवा करू नका. जर त्यांना वाटलं की माझी मुलगी त्यांच्या घरामध्ये सुखी राहणार असेल तर नक्कीच ते हो म्हणणार आहेत, नाहीतर नाही म्हणणार आहेत. आत्तापर्यंत तिला 51 तोळे सोने दिले, गौरीचं जे काही चांदी दिली आहे, जे काही दिले, आमची मुलगी त्यांच्या घरात नाही. त्यांनी न मागता न मागता हे सगळं यांच्या इथं आणून द्यायचं, कारण त्याच्यावर आमची मुलगी तुमच्या इथं नांदणार नाही ना. तुम्ही जबरदस्तीने मागून घेतलं ना तिच्याकडून, मग आता ते तुमच्या इथं ठेवणं ते हक्काचं नाही, ते वस्तू परत द्यावी.
ताई, आपण पाहतोय की डोमेस्टिक व्हायलन्स असेल, हुंडाबळी असेल, ह्याच्यात भरपूर केसेस समोर आलेत. त्याचाच बळी वैष्णवी देखील झालेली आहे. नेमकं तुमचं म्हणणं काय आहे याबद्दल की आता हुंडाबळीबद्दल तर ताईंनी सांगितलं, पण जे डोमेस्टिक व्हायलन्स होत होतं घरात, जे तिचा छळ होत होता मानसिक आणि शारीरिक, त्याच्याबद्दल काय म्हणणं?
आज आपल्या कायद्या सुव्यवस्थेमध्ये हुंड्यासाठी बरेच कायदे आहेत आणि आजपर्यंत बऱ्याच केसेस झालेल्या आहेत. पण वैष्णवीच्या बाबतीत जे घडलेलं आहे ते दुर्दैवी खूपच खराब आणि खूपच अक्षम्य घडलेलं आहे. वैष्णवीकडनं हुंड्याच्या स्वरूपामध्ये 51 तोळे सोनं प्लस फॉर्च्युनर गाडी प्लस अजून मटेरियलिस्टिक गोष्टींवरती जो तिच्यावरती दबाव आणला गेला, तिला मारहाण करण्यात आली, ते आपल्या महाराष्ट्राच्या लेकीला महाराष्ट्राच्या एकीला आणि महिलांकडे बघता ते खूपच अक्षम्य गुन्हा आहे. तर मला महाराष्ट्रातल्या सगळ्या कुटुंबाला, महिलांना आणि ह्यांना एकच आव्हान आहे की तुम्ही मुलीचं लव्ह मॅरेज करताना किंवा अरेंज मॅरेज करताना तुम्ही हुंडा कोणत्याही स्वरूपाचा हुंडा देणं चुकीचं आहे. तुम्ही चांगला मुलगा किंवा सासरे आपल्या मुलीला चांगल्या पद्धतीने नांदवावे म्हणून तुम्ही हुंड्याच्या स्वरूपामध्ये काही गोष्टी त्यांना सुपूर्द करता, पण ते अक्षम्य चुकीचं आहे. तुम्ही ह्यापुढे मला सगळ्यांना हेच आव्हान आहे की तुम्ही अशा हुंडाला बळी पडू नका आणि अशा माणसांना जुमानू नका. तुम्ही अशाच काही इन्क्वायरी करा. काही आजकाल बऱ्याच इन्क्वायरी एजन्सीज आपल्या महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहेत. काही तुम्ही मुलाची माहिती काढा, मुलाच्या आईवडिलांची माहिती काढा, सासरच्यांची माहिती घ्या आणि पूर्णपणे चौकशी केल्यानंतरच आपल्या मुलीचं लग्न लावा. भलेही मुलगी लव्ह मॅरेज करत असेल, अरेंज मॅरेज असेल, काहीही असू दे, पण शेवटी ती एक महिला आहे आणि शेवटी एक जीव पण महत्त्वाचा आहे आपल्या, कारण आजच्या आधुनिक काळामध्ये हुंडाबळीसारखे केस होणं हे फार चुकीचं आहे.
नक्कीच.
निश्चितच आपण पाहतोय, या सर्व महिलांनी प्रतिक्रिया देताना संताप व्यक्त केला आहे, कारण वैष्णवीबरोबर जे घडलं ते इतर दुसऱ्या कोणत्याही मुलीबरोबर घडू नये असं देखील त्यांनी जे आहे ठामपणे सांगितलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर काही महिलांनी हे देखील स्पष्टपणे बोलून दाखवले की आज आता वैष्णवी नाही आहे, पण जो हुंडा तुम्ही घेतलेला आहे, जे 51 तोळे सोनं तुम्ही घेतलेलं आहे, फॉर्च्युनर घेतलेली, ती पुन्हा एकदा तुम्ही कसपटे कुटुंबियांकडे सुपूर्द करा. व्हिडिओ जर्नलिस्ट भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, aaplaawaj, Pimpri Chinchwad.